कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात स्वातंत्र्यदिन उत्साहात संपन्न. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग येथे देशाचा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक श्रीनिवास कोंडी हे होते. तर या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास गड्डम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख उपस्थिती मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत, महाराष्ट्र गीताचे गायन करण्यात आले व विद्यार्थ्यांकडून तिरंगा प्रतिज्ञा म्हणून घेतली. प्राचार्य युवराज मेटे यांनी स्वागत व प्रस्तावना केले. प्रशालेचे सहशिक्षक संजीव बोरला यांनी सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या देशभक्ती गीताचे सामूहिक गायन करून घेतले. याचवेळी RSP संचालनाद्वारे ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरस्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेल्या व पूर्व विभागीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेल्या सोहम भोसले, विराट चौगुले, विठ्ठल भोसले, राजवीर दोरकर या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या शुभ हस्ते विविध विषयावरील भित्तिपत्रकांचे अनावरण करण्यात आले. त्यातून स्वतंत्रोत्तर भारताची प्रगती, AI म्हणजे काय, त्याचे फायदा तोटे कोणते, तसेच इतर शैक्षणिक, वैज्ञानिक व राष्ट्रीय विषयांची माहिती विद्यार्थ्यांना मिळते. त्यानंतर देशबद्दलचे आपले विचार विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या प्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाळे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता गेंगाणे यांनी केले. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, पर्यवेक्षिका प्रणिता सामल, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थिती होते. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.